बिद्री कारखान्याच्या निवडणुकीत हसन किसन जोडगोळीचे दणदणीत यश, पाहुणे भारी मेहुणे पडले. कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम बड्या नेत्यांची प्रतिष्ठा लागून राहिलेल्या बिद्री कारखान्याच्या निवडणुकीत हसन किसन या जोडगोळीला करिश्मा केल्याचे सायंकाळी उशिरापर्यंत चाललेल्या निकालातून पुन्हा एकदा दिसून आले. पालकमंत्री Hasan Mushrif, कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के. पी. पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री महालक्ष्मी शेतकरी आघाडीने निर्विवाद विजय मिळवला. विजय स्पष्ट होताच गुलालाची उधळण करण्यात आली. मेहुण्यांना पाहुणे भारी ठरल्याच्या प्रतिक्रिया उमटल्या. बिद्री येथील दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत प्रामुख्याने Hasan Mushrif आणि चंद्रकांत पाटील या आजी माजी पालकमंत्र्यांमध्ये प्रतिष्ठेची लढत झाली होती. Hasan Mushrif यांच्या नेतृत्वाखाली सत्ताधारी आघाडीत आमदार सतेज पाटील, के. पी. पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांच्यासह 5 माजी आमदारांचा समावेश होता.